आम्ही अ, यावेळेस मशीना वेगळे आहे म्हणून आम्ही लोकांना घरोघरी जाऊन समजून सांगतोय की यावेळेस तीन मशीन आहे पण आपल्याला चार बटणं दाबायचे. आम्ही शिवसेना पक्षाकडून आलेलो आहे. सीमाताई निगळ यांनी आम्हाला यांचा उपक्रम आहे त्यांनी आम्हाला पाठवलेलं आहे. अ मशीनमध्ये आपले योगेश भाऊ गांगुडे उभे आहे. पाच नंबर आहे त्यांचा क्रमांक. ब मशीनमध्ये आपले संगीताताई मांडवे उभे आहे त्यांचा क्रमांक तीन आहे. आणि क मशीनमध्ये आपल्या सीमाताई निगळ उभे आहे त्यांचा क्रमांक तीन. आणि ड मशीनमध्ये आपले धीरज भाऊ शेळके उभे आहे, त्यांचा क्रमांक पाच. असे तुमच्या जर कोणीच लक्षात नाही राहिलं तर आपला धनुष्यबाण चिन्ह आहे आपल्या लक्षात ठेवा आणि कलर लक्षात ठेवा आणि नाव येणार आहे प्रत्यक्ष फोटो नाही येणार आहे. तुम्हाला कोणालाच काहीच नाही समजलं तर धनुष्यबाण आपली निशाणी आहे, आपल्या निशाणीकडे लक्ष द्या आणि धन्यवाद. असाच उपक्रम आहे.
अ, तुम्ही किती मुली ह्या प्रचार यंत्रणेत सहभागी झाल्या आहेत?
आम्ही आम्ही एकूण सगळ्या जणी आठ जणी आहे. सीमाताई निगळनी सांगितलेलं.
आणि अ, कसा प्रचार करताय? घरोघरी जाऊन तुम्ही महिलांना वेग
घरोघरी करतोय.
घरोघरी जाऊन करतो.
घरोघरी जाऊन समजवतोय की घरोघरी जाऊन समजवतोय की मागच्या वर्षीचं जे मशीन होतं ते वेगळं आहे आणि ह्या वर्षीचं मशीन वेगळं आहे.
घरोघरी जाऊन त्यांना सांगतोय सर.
ह्या वर्षी तीनच मशीन आहे पण आपल्याला चार जणांना वोट करायचं आहे.
अ, काय सांगाल ताई तुम्ही काय?
त्यांच्या ज्यांना समजलं नाही आता वृद्ध वगैरे सगळे आहे तर त्यांना कलर समजावून सांगतोय आम्ही. पहिल्या मशीनमध्ये व्हाईट कलर आहे. नंतर दुसऱ्या मशीनमध्ये गुलाबी आणि पिवळा कलर आहे.
गुलाबी.
आणि नंतर तिसऱ्या तिसऱ्यामध्ये ब्लू आहे. त्यानंतर नाही कळलं तरी त्यांना सांगतोय आम्ही की मधल्या मशीनमध्ये दोन बटणं दाबायचे आहे आणि दोन साईडचे आहे त्यांना एक एक बटन दाबायचे असे चार दाबायचे. चार दाबल्यानंतर मग तुमचे मत पूर्ण होईल असं.
अ, महिलांना कशा पद्धतीने समजून सांगताय तुम्ही?
ज्या ज्या महिला म्हणजे असं ज्यांचं शिक्षण वगैरे काही पूर्ण नाही आहे असं पाचवी सहावी वगैरे शिकले त्यांना अजून माहीत नाही की मतदान कसं करता काय. तर मग त्यांच्यासाठी आम्ही हे जे मशीन आहे ना ते बनवलं आहे आणि त्यांना समजून सांगतोय की कसं वोट करायचं वगैरे असं.
त्यांना आम्ही शिकवतो पण आहे, याच्यावर त्यांना बटणं पण दाबून बघतोय बघताय त्या इथं असे बटणं दाबताय. आणि जर त्यां- त्यांना नाही कळत आहे तर आम्ही पूर्ण प्रत्यक्षपणे एका घरात आम्ही पंधरा मिनिटं तरी देतो नीट समजून सांगायला.
अ, कोणत्या कोणत्या एरियामध्ये तुम्ही जाऊन आलात?
आणि विचारतो. आतापर्यंत आम्ही महादेवाडी केलेली पूर्ण आता कॉलनी करतोय. कॉलनी आज पूर्ण करून टाकणार आहे. आम्ही पूर्ण खालची कॉलनी घेतलेली आहे, आता आठ हजार आणि वीस वीस हजार कॉलनी घेणार आहे आज.
लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
चांगला प्रतिसाद.
चांगला आहे चांगले बोलतात.
एकदम लक्ष देऊन ऐकतात ते आणि ज्यांना खरंच माहिती नाही ना खरंच विचारता आम्हाला की कसं आहे काय आहे आणि आम्हाला सांगायला पण छान वाटतं त्यांना आणि आम्हाला उलट आनंद होतो की आमचा हा उप उपक्रम आहे तो कामा येतोय सगळ्यांना.